भोगी साजरी का करावी आणि कशी करावी मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा दिवस म्हणजे भोगी भोगी हा वर्षाचा पहिला सण आहे न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण लहानपणापासूनच ऐकत आलो हो। आहोत भोगी शब्दाचा शब्दचा अर्थ आहे आनंद घेणारा वा उपभोगणारा या दिवशी हा सण साजरा करीत आपण सर्वांनी आनंद उपभोगायचा आहे कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या ते नैवेद्याला भोग म्हणतात भोगी शब्द भुंज या धातूपासून बनला आहे याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो या दिवशी घरातील सर्वजण अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करतात महिला नवीन अलंकार धारण करतात तसेच सासरच्या मुली भोगीचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी येतात भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे या दिवसात शेतामध्ये धनधान्य बहारलेलं असत त्यामुळे आहारातील आरा आहारातही त्यांचा तितक्याच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खिंगाट म्हणतात या दिवसात उपलब्ध असणारे आणि शरीरात उष्णता वाढवणारे अनेक पदार्थाचा यामध्ये समावेश केला जातो तीड लावलेली बाजरीची भाकरी खरडा सर्व शेंगदा शेंग, शेंग भाज्या पावट्याचे दाणे वांगी बटाटा अशा सर्व भाज्यांची मिश्र भाजी असा बेत उपभोगायचा असतो भोगीची भाजी ही प्रामुख्याने बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते बाजरी ही उष्ण प्रकृतीची असल्याने हिवाळ्याचा थंडगार वातावरणात बाजरीच्या भाकरीसोबत भाजीची चव चा चाकणं हे केवळ चविष्टच नव्हे तर आरोग्याला पोषक आहे यामध्ये कफनाशक गुणधर्म असतात त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसात शरीरात नैसर्ग नैसर्गिकरित्या उष्णता टिकून ठेवण्यासाठी मदत होते तसेच या दिवशी देवाची व सूर्याची पूजा करून वरील पदार्थाचे नैवेद्य दाखवितात दा। भोगी साजरी का करावी या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे ती पीक वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होडी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात शेताला नवीन बहार आलेला असतो त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित भा बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेऊन उबदार रूपी प्रेमाचा तो अनुभव घेतो त्यामुळे पुन्हा वर्षभर शेतात काम करण्यास ते सज्ज होतात त्या दिवशी जुन्या वाईटचा त्याग करून चांगल्या नव्याला अंगीकारलं जातं नवा बदल केला जातो म्हणून जुनं वाईट सगळं संपवून नव्या आरोग्य पूर्ण वर्षाची सुरुवात या दिवशी कर भोगी हा सण कसा साजरा करतात भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ करण्याची पद्धत आहे ते म्हणजे मुगाची डाळ व तांदूळ घालून केलेली खिचडी बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी व लोणी पावठे गाजर हरभरे वांगी या सर्वांची मिळून भाजी करतात या भाजीसोबत बाजरीची भाकरी देखील खावी बाजरी उष्ण असल्याने ती हिवाळ्यात खाणे फायदेशीर असते घरातील देवांची व सूर्याची पूजा करून वरील पदार्थांच्या नैवेद्य दाखवला जातो भोगीच्या दिवशी केस धुऊन स्नान करण्याची परंपरा भोगी मागचा उद्देश माणसाच्या परस्पर संबंधांमध्ये मा स्नेह व माधुर्य यावे असा संदेश या सणाच्या माध्यमातून दिला जातो उत्तर भारतात संक्रांतीला खिचडी संक्रांती असे म्हणतात विशेष करून पंजाबमध्ये मकर संक्रांतीला पूर्व संध्येला लोहरी हा सण जलोषात साजरा केला जातो तर बंगालमध्ये संक्रांतीला तिळुवा संक्रांती व पिष्टक संक्रांती असे म्हणतात दक्षिणेत याच वेळी पोंगळ पोंगल नावाचा तीन दिवस चालणारा उत्सव असतो या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे त्यामुळे येणारा उन्हाळा ऋतू बाधत नाही असे म्हणतात भोगी देणे म्हणजे काय भोगीच्या दिवशी खिंगाट केलेली भाजी करून सुवासिनींना जेवण्यासाठी बोलावायचे जाते बोलावले जाते शक्य नसल्यास खेंगाटासाठी लागणाऱ्या भाज्यांच्या शिदा तिच्या घरी दिला जातो यालाच भोगी देणे म्हणतात